नमस्कार, मी मंगला सावंत, जिल्हा परिषद शाळा कंक्राडी सादर करीत आहे एक शिक्षण गीत. गीताचे बोल आहेत मुलगी म्हणून राग मणिका धरिला. मुलगी म्हणून राग मणिका धरिला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. मुलगी म्हणून राग मणिका धरिला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, रोज तुम्हाला शाळेत हवा. मुलगी म्हणजे चूल आणि मुलं, डोक्यातून काढा आता हे खूळ. मिळवू नका हो जीवन तिचे धुळीला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. मुलगी म्हणून राग मनी का धरिला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. महिला शिकून पुढे पुढे गेला, इंदिरा गांधी त्या पंतप्रधान झाल्या. महिला शिकून पुढे पुढे गेल्या, इंदिरा गांधी त्या पंतप्रधान झाल्या. कल्पना चावला, किरण बेदी, आठवण त्यांची सर्वांच्या आधी. विसरू नका हो धावपटू पी टी उषाला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. मुलगी म्हणून राग मनी का धरिला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. मुलीला सजवून शाळेत पाठवा, शिक्षणाची बंदी तुम्ही ओ हटवा. मुलीला सजवून शाळेत पाठवा, शिक्षणाची बंदी तुम्ही ओ हटवा. कानात डुल आणि नाकात घालून नथनीला, बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. बर का दादा शाळेत पाठवा मुलीला. बर का दादा शाळेत पाठवा मुलीला.